शिवपुराणातील आपल्याला माहीत नसलेले अत्यंत उपयुक्त 10 उपाय. नंबर 1, जर एखाद्या स्त्रीला मूल होणे शक्य नसेल तर तिच्या मासिक पाळीच्या 7व्या दिवशी पांढऱ्या रुईचे मूळ घेऊन शिवलिंगावर 21 वेळा त्र्यंबकेश्वर महादेवाचे नाव घेऊन फिरवून आणि भगवान शंकराची प्रार्थना करावी मुलाच्या जन्मासाठी. नंतर ते मूळ लाल कपड्यात बांधून स्त्रीच्या कमरेला बांधावे. या उपायाने जर भगवान शंकराची इच्छा असेल तर त्या स्त्रीची गोद लवकर भरते. नंबर 2, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपला मुलगा एका नंबरवरून राहत आहेत, काम होण्यावरच येते पण ते बिघडते, त्यासाठी बेलपत्राच्या तिन्ही पानांवर चंदनाने क्लीम शब्द लिहावे. बेलपत्राच्या दांडीने किंवा अनामिकेच्या बोटाने तो शब्द लिहावा आणि महादेवाच्या शिवलिंगावर समर्पित करावे. आपले सगळे काम फटाफट होण्यास सुरुवात होईल. आणि धनाचा अभाव असेल तर बेलपत्राचे तिन्ही पानांवर श्रीम शब्द लिहावे आणि दर्शन करून ते बेलपत्र अर्पण करावे. नंबर 3, घरात कितीही मोठा कलह असेल, कितीही मोठे भांडण असेल, 7 शनिवार पिंपळाची 7 परिक्रमा करून तिळाच्या तेलाचा दिवा लावून यावे. घरातील कलह भांडणे समाप्त होतात. या वृक्षामध्ये इतकी मोठी ताकद आहे. नंबर 4, जर आपल्याला खाज येत असेल तर शरीरावर पुरळ आली असेल, त्वचा लाल काळी पांढरी पडली असेल, डाग झाले असेल, चर्मरोग असेल, शिवमहापुराण कथेत वर्णन आलेले आहेत की आंब्यांच्या पानांना वर दिलेला आहे. आंब्याचे 21 पानं घेऊन ते जाळून त्याचा भस्म तयार करावा आणि भगवान शिवाच्या शिवलिंगावर सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये तो भस्म अर्पण करावा आणि तो उचलून आणावा आणि एका डब्बीत भरून त्यात गाईचे तूप त्यात टाकावे आणि त्या जागेवर लावायला सुरुवात करावी.
3 दिवसामध्ये डाग, खाज येणे बंद होईल. त्यात एवढी प्रबलता येते. आंब्याच्या पानांच्या भस्माचे ही शास्त्र वर्णन करते. नंबर 5, ज्यांच्या कमरामध्ये, गुडघ्यामध्ये, पाठीत, डोक्यात कुठेही तकलीफ असेल तर रोज 6 दिवस एक बेलपत्र चावून चावून रात्र होण्याआधी खावे. शरीर ठीक होण्यास सुरुवात होते. नंबर 6, जो मनुष्य शिवलिंगाला विधिपूर्वक स्नान घालून त्या स्नानाच्या जलाचे 3 वेळेस आचमन करतो त्याचे दायिक, वाचिक आणि मानसिक तिन्ही प्रकारचे पाप शीघ्र नष्ट होतात. नंबर 7, भगवान शंकराने माता पार्वतीला सांगितले आहेत की सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये बेलपत्र, पिंपळ आणि आवळ्याच्या वृक्षाखाली लक्ष्मी तू काही वेळासाठी विराजमान राहा. जो कोणी तुझ्या या वृक्षाखाली सायंकाळी दिवा लावायला येईल त्याच्या घरी तू त्याच्या पाठीमागे जा, फक्त एवढी कृपा कर. नंबर 8, शुक्रवारच्या दिवशी भगवान महादेवावरती एक लोटा जल समर्पित केले तर पतीचे आयुष्य वाढते. शुक्रवारच्या दिवशी एक लोटा जल महादेवाला समर्पित केले तर पतीच्या व्यापारामध्ये सुधार होते. पतीचे व्यापार वाढण्यासाठी, आयुष्य वाढण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी भगवान शिवावर एक लोटा जल जरूर समर्पित करावे. नंबर 9, जर तुमच्यावर खूप कर्ज असेल तर वटकेश्वर महादेवाचे नाव घ्या आणि काही दिवस वटवृक्षाखाली एक लोटा जल अर्पण करा. हळूहळू तुमच्या कर्जाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. नंबर 10, जर तुम्ही आर्थिक तंगीमुळे त्रस्त असाल तर बेलपत्रावर लाल चंदन लावा आणि शिवलिंगाला अर्पण करा. ह्यामुळे देवी लक्ष्मीही प्रसन्न होते आणि त्यांच्या आशीर्वादाने कधीही आर्थिक संकट येत नाही. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.